आज चालू झालेल्या इंडियन वॉरमध्ये S-40चं काय काम आहे ते तुम्हाला सांगतो मी. S-40ने डिस्ट्रॉय केलेले ड्रोन्सचं पुढे काय झालं ते तुम्हाला पुढे कळेल. आणि ह्याची कार्यप्रणाली अशी आहे की ह्याचं नाव आपण सुदर्शन चक्र ठेवलेलं आहे. S-40 ह्याचं ओरिजिनल नाव आहे, पण आपण सुदर्शन चक्र असं ह्याचं नाव ठेवलेलं आहे. आणि रुशियन मटेरियलपासून तयार झालेले आहे, आपण रशियाकडून घेतलं होतं. आणि जे आपल्याला कॉस्ट पडले होते जवळपास $5.6 billion. आणि आपल्या आता भारतामध्ये तीन जागी एक एअर डिफेन्स फोर्सची अजून चाचणी चालू आहे. याची क्षमता आहे 10 मीटर ते 30 किलोमीटरच्या अंडरमध्ये येणारी लॉंग डिस्टन्स आणि विमान, मिसाईल्स, बरेच असे काही गोष्टी ह्या डिस्ट्रॉय करू शकतो. आणि आता हे भारताच्या मदतीसाठी तैनात केलेलं आहे. आणि 40 किमीपर्यंत याची शॉर्ट ऑफ स्पीड आहे आणि 120 किमी, 120 मिलीपर्यंत जाऊ शकतो आणि 150 किमीपर्यंत, 250 लाँगपर्यंत आणि जास्तीत जास्त 250 ते 400 व्हेरी लाँगपर्यंत असा याचा प्रवास आहे. आणि आपल्या इंडियाला.